मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जीवनामध्ये आपल्याला कधीकधी खूप निराशा येते आणि काही एक मार्ग कुठूनही आपल्याला दिसत नाही, म्हणजे चहूबाजूने आपला रस्ता बंद झालेला आहे आणि आपण त्यामध्ये फसलेलो आहोत असे आपल्याला वाटत असते. मित्रांनो, अशी स्थिती आपली झालेली असेल आणि कुठलाही मार्ग त्यातून दिसत नसेल, संपूर्ण काळोख पसरलेला असेल, जराही रस्ता आपल्याला त्यातून दिसत नसेल तर काय करावे हा निश्चितच आपल्यासमोर प्रश्न असतो. मित्रांनो, एखाद्या रूममध्ये खूप गडद अंधार पसरलेला आहे तर आपण काय करतो, एक छोटासा दिवा आणि त्याची पंती पंतीही नक्कीच आपण पेटवतो आणि लगेच आपल्याला लक्षात येतं की आता प्रकाश आपल्याला दिसतो आहे. एकदा आपल्याला पूर्णतः रूममध्ये काहीच दिसत नव्हतं, पण छोट्याशा पंतीने प्रकाश निर्माण झाला आणि आपल्याला दिसायला लागलं. मित्रांनो, त्याच पद्धतीने जेव्हाही आपल्या जीवनामध्ये निराशा येते तर कुठली तरी अशी एखादी गोष्ट असेल की ज्यामुळे आपली निराशा दूर होते, म्हणजे इच्छित कुठली तरी गोष्ट आहे, म्हणजे एक आशेचा किरण आहे की जो आपल्या आतमध्ये आहे, अंतरंगामध्ये आहे, खोलवर दडलेला आहे, तो शोधून काढणे खूप महत्त्वाचं आहे. आणि जेव्हाही असा आशेचा किरण एक जरी सूक्ष्म पद्धतीने आपल्याला भेटला तरी आपण त्या निराशेमधून बाहेर नक्कीच पडतो, पण तो शोधणे खूप गरजेचं आहे. स्वतःच्या अंतरंगात त्यावेळी झाकून बघणे हे खूप महत्त्वाचं आहे. दिसेल एक तरी किरण आपल्याला दिसेल की जो आपली वाट बघतो आहे आपण प्रकाशाकडे जाण्यासाठी. निश्चितच मित्रांनो, आपल्या जीवनात सुद्धा आनंद येऊ शकतो, आनंद डोकावू शकतो. महत्त्वाचे आहे त्या आशेच्या एक तरी सूक्ष्म किरणाला आपल्यात अंतरंगात बघणे. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.